सोलापूरच्या विजापूर रोडवरील सुंदरम नगरातील स्वामी समर्थ मंदिरात दत्त जन्मोत्सव भक्तिभावात संपन्न झाला. या प्रसंगी मेट्रोकास्ट नेटवर्कच्या वतीनं चॅनल प्रमुख तात्यासाहेब पवार तसेच माजी नगरसेवक मधुकर आठवले, हबप श्याम महाराज जोशी यांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम पार पडला.
भागासी कैसी आंधळे ही मात राही व्रतली कैसा हेत जन्म मरणाचा पुरला अंत. दत्त येऊनिया उभा ठाकला, भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा कविला. दत्ता दत्ता श्री स्वामी.
कधी घेतात महाराज?
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा.
या प्रसंगी भाविक तसेच स्वामी समर्थ सेवा मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवकुमार कोळकुरे, रवींद्र हत्ताळीकर, श्रीशैल लिगाडे, नागेश हत्ताळीकर, लक्ष्मीकांत चपळगावकर, रविकुमार कोलकुरे, सागर कुलकर्णी, अथर्व खांडेकर, रोहित चिंचोलकर आदींनी परिश्रम घेतले. योगनाथ वनारोटे यांनी आभार मानले.